सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाच्या वतीने भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात जिल्हाभरातून हजारो वारकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमला. टाळ, मृदंग, वीणा यांच्या निनादात वारकऱ्यांनी अभंग गायन, कीर्तन आणि नामस्मरण करत दिंडी मार्ग रंगवला. या सोहळ्याची विशेष आकर्षण ठरलेली घटना म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांचा सहभाग. त्यांनी टाळ्याच्या ठेक्यावर ताल धरत वारकऱ्यांसोबत भक्तीत रंग घेतला, तसेच पालखी खांद्यावर घेऊन पायी चालत वारकऱ्यांमध्ये मिसळून आपली उपस्थिती दाखवली. दिंडी सोहळ्यादरम्यान भक्तिमय गीतांबरोबरच सामाजिक ऐक्य, शांती आणि धर्मभावनेचा संदेश देण्यात आला. जिल्ह्यातील विविध भागातून आलेल्या संतप्रेमी वारकऱ्यांच्या सहभागामुळे सिंधुदुर्ग शहर भक्ती, श्रद्धा आणि एकतेच्या रंगात न्हावून निघाले.
विना विना घालच्या विना.
बोला पुंडलिक महाराज की जय.
भगवान की जय.
जय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. भालचंद्र महाराज की जय.